नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सातशे वीस रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार तीनशे वीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे मका लोकल. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे धने लोकल. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.